पण त्याचं काय करतलं?
तसं काहीतरी करतलंय, पण त्या तुमका आज नाही खाऊक मिळायचं.
हम्म?
उद्या खावा.
दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाटिये पुनर्वसन येथील रहिवासी तथा कोकणातील पारंपरिक ग्रामीण जीवन, खाद्यसंस्कृती आणि कौटुंबिक सौंदर्य यांना आपल्या यूट्यूब चॅनलमधून जिवंत चित्ररूप देणारे, लाखो प्रेक्षकांचं मन जिंकणारे रेड सॉईल स्टोरीजचे निर्माते शिरीष सत्यवान गवस यांचं शुक्रवारी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या निधनानं सर्वांनाच धक्का बसला. त्यांच्या सासोली पाटिये येथे घरी सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर, राजकीय प्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी अंत्यदर्शन घेतलं. शिरीष गवस व त्यांची पत्नी मुंबईत खासगी कंपनीत नोकरी करत होते. कोरोनाच्या काळात सर्व ठप्प असताना हे जोडपं आपल्या मूळ गावी म्हणजेच पाटिये पुनर्वसन येथे राहण्यासाठी आलं होतं. याच काळात त्यांनी परत नोकरीसाठी मुंबईला न जाता कोकणात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. Red Soil Stories नावाचं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं. त्यांनी मुंबईतील नोकरी सोडून गावात स्थायिक होऊन तेथील पारंपरिक जीवनशैली, खाद्यसंस्कृती, निसर्गाचे अनुभव लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम चॅनलच्या माध्यमातून केलं. अल्पावधीत त्यांनी या माध्यमातून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती. शिरीष गवस यांच्या जाण्यानं गवस कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी, एक वर्षाची मुलगी असा परिवार आहे. निवृत्त नायब तहसीलदार तथा सध्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट दोडामार्ग तालुकाध्यक्ष सत्यवान गवस यांचा शिरीष हा मुलगा होता. शिरीष गवस याच्या निधनानं त्याच्या चाहत्यांना धक्का बसला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होते.